शिक्षकांना मी काही भाषण करणार नाही, कारण आमच्या सगळ्यांचं भाषण एकत्रित दुर्गाडे सरांनी केलं आहे. त्यामुळे फक्त स्टेजवरच्या सगळ्यांची नावं घेईन. आपल्या सगळ्यांचा खूप मनापासून दहावी आणि बारावीचे जे सर्व विद्यार्थी आहेत त्यांनी खऱ्या अर्थाने आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल अशा प्रकारचा परफॉर्मन्स आपण सगळ्यांनी केला आहे. आपल्या सगळ्यांच्यामुळे मगाशी आदरणीय जगदाळे सरांनी सांगितल्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्याचा एका वेगळ्या उंचीवरती नेहमीच आपल्या मातीतल्या मुलांनी केला आणि यावर्षीसुद्धा आपल्या दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारचं मार्क्स मिळून आणि सर्वच हायस्कूल्सनी त्याचप्रमाणे ज्युनियर कॉलेजेसनी त्या ठिकाणी परफॉर्मन्स करून आज संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगलं शिक्षणाचं जर कुठलं स्थळ असेल किंवा स्थान असेल तर ते पुरंदर तालुका आहे हे पुन्हा एकदा दाखवून दिलं. आपल्या सगळ्यांचंच मी खूप मनापासून आभार मानायला आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन, आपल्या सगळ्यांना प्रोत्साहन देण्यासाठीच खरं म्हणजे आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या नवनिर्वाचित खासदार संसद रत्न आदरणीय सुप्रियाताई सुळेताई येणार आहेत, परंतु मला कल्पना आहे आपण सकाळी सगळेच मला म्हणजे अकराला आपला कार्यक्रम सुरू होणार होता, दहा साडेदहालाच आपण सगळेजण आलात, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी. मी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो, कार्यक्रमाला उशीर झाला आहे, ताईंना यायलाही आणि थोडासा उशीर होणार आहे, परंतु तत्पूर्वी आम्ही म्हटलं की काही आम्ही विचार व्यक्त करून आपण पुढं आपल्या सर्वांना प्रोत्साहनपर सत्कार करायला सुरुवात करूया आणि मध्ये ताई आल्यानंतर मग आपण त्या ठिकाणी सत्कार घेता येतील. परंतु मला आपल्या सगळ्यांचंच, मलाही आणि आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताईंना मंचकावरती बसलेल्या आम्हा सर्वांच्याच वतीने आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून गोड कौतुक या ठिकाणी करतो. खरं म्हणजे मी मनापासून आमचे सहकारी आदरणीय माऊली यादव असतील, त्याचप्रमाणे आदरणीय सूरजजी गदादे असतील, नाही त्यांची परीक्षा असल्यामुळे आदरणीय सचिनजी दुर्गाडे सर प्राध्यापक, त्याचप्रमाणे भैया महाजनजी असतील, त्याचप्रमाणे आदरणीय प्रदीपांना पोमन असतील, सुनीता काकी असतील, या सर्वांचं खूप मनापासून आभार मानेल की ही संकल्पना आपण त्या ठिकाणी मांडली. आजच्या कार्यक्रमामध्ये कुठलंही भाषण करणार नाहीये, तर कशा प्रकारे आपण मुलांनी पुढे आपल्या आयुष्यामध्ये, कारण दहावी आणि बारावी हा आपला प्लॅटफॉर्म असतो, ह्या प्लॅटफॉर्ममधून पुढे जात असताना.
कौतुकाचा सोहळा आयोजित करणारे पुरंदर हवेलीचे श्रावण बाळ आदरणीय संजयजी जगताप यांना ही कल्पना का सुचली?
याचा थोडंसं आपण सर्वांनी विचार करण्याची गरज आहे. मगापासून इथं आम्ही सर्वजण आपल्या मुलांचं कौतुक सोहळे आणि त्यांची मनोगत ऐकतोय. मुलांच्या डोळ्यामध्ये येणारी आसवं, त्यांनी केलेलं कष्ट, जर याचा आपण बारकाईने विचार केला तर संजय सरांनी उचललेला हा महामेरू, सन्मानाचा महामेरू खऱ्या अर्थानं आपल्या पुरंदर हवेलीच्या कौतुकाचा आहे असं म्हणायला हरकत नाही. ते पुण्य संजय सरांच्या पदरात अजून पडो अशी आपल्या सर्वांच्या वतीने इच्छा आहे. जगदाळे सरांनी आता सांगितलं की पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या पुरंदरचा तिसरा क्रमांक आला. पहिला, दुसरा, तिसरा असं एस एस सी बोर्ड मानत नाही, आपणही त्या पद्धतीनं मानत नाही. कारण राज्यातल्या, देशातल्या तीन राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षकांच्या पैकी आपल्यामध्ये तीन शिक्षक या ठिकाणी आहेत. मेमाने अप्पांना आम्ही विनंती केली की आपण कृपया स्टेजवरती या, कारण आपलं कौतुक, आपलं मार्गदर्शन आम्हाला सगळ्यांना गरजेचं आहे. पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाची कार्यधुरा जे सांभाळतात ते नंदकुमार सागर सर, जिजामाता हायस्कूलचे प्रमुख, जिल्ह्याची धुरा सांभाळतात, ते सुद्धा संजय जगतापांच्याच संस्थेमधील शाळेमध्ये आहे. तिसरा क्रमांकाचा विषय नाही, जिल्ह्याचं नेतृत्व आपण करतोय. सुधाकर जगदाळे मुंबई सेकंडरी पतसंस्थेच्या ठिकाणी संचालक म्हणून शिक्षकांच्या पतपेढीमध्ये काम करतात. आणि दहावी आणि बारावी हा आपला आयुष्यातला युटर्न म्हणून आपण ज्यावेळेस समोर मांडतो, हा युटर्न समोर घेत असताना माझा कष्टकरी शेतकरी, प्रत्येक गावागावातली आई, माता, बहीण जी अतिशय कष्टानं आपल्या लेकीला रोज सांगते की बाळा तू उठ, अभ्यास कर, उठ तू अभ्यास कर. एका शिक्षिकेच्या बद्दल एका मुलाने इथं मुलीनं कौतुक केलं की त्या मॅडम आम्हाला पाच साडेपाचला रोज फोन करायच्या. अशा शिक्षकांची आज गरज आहे. त्या एकदा टाळ्या त्या शिक्षकांसाठी झाल्या पाहिजेत की खऱ्या अर्थानं त्या शिक्षकांनी पूर्ण वर्षभर त्या मुलांना ती गाईडलाईन दिली.
ही संधी आहे. सगळे आपले आहेत, कोणी घाबरू नका. जे व्यक्त व्हायचंय, ज्या पद्धतीने व्यक्त व्हायचंय. या ठिकाणी विद्यार्थिनी सोनाली बगरेजी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी येतात. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
नमस्कार. आज आयोजित केलेल्या कार्यक्रमांमध्ये सर्व शिक्षक, प्रमुख पाहुणे, विद्यार्थी ज्यांनी यश यश संपन्न केले, सगळे सगळेच काही उपस्थित आहे. बाळांनो, एका यशामागं काही एकट्याचा हात नसतो ना. मदत करणारे आई वडील असतील, शिकवणारे, मार्गदर्शन करणारे शिक्षक असतील, सपोर्ट करणारे आपली फ्रेंड फ्रेंडशिप असेल, सगळ्याच गोष्टींचं असतं ना, यश कोणा एकट्याचं नसतं ना. त्यामुळे आयुष्याच्या वाटेवर जे काही येईल त्या सर्वांना नाही का घेऊन पुढे जायचं असतं आणि परिस्थितीला कधीच दोष द्यायचं नाही. आपण काय म्हणतो, हा बाबा ते त्याच्याजवळ आहे, माझ्याजवळ नाही. नेहमी आपल्यापेक्षा मोठ्या माणसाकडे बघण्यापेक्षा आपल्यापेक्षा कमी माणसाकडे बघायचं. म्हणजे नाही का, ज्याच्याजवळ सायकल असतो तो नेहमी फोर व्हीलरवाल्याकडे बघतो की हा बाबा त्याच्याकडे, माझ्याकडे का नाही. पण चप्पल असणाऱ्या माणसाकडे बघा ना, ज्याच्याकडे सायकल आहे तो त्याच्याकडे बघत असतो ना की हा बाबा साधी मला पायात घालायला चप्पल पण नाहीये ना, की असं मोठं व्हायचं असतं. आणि परिस्थितीला बाळांनो कधी दोष देऊ नका आणि आपल्या आई वडिलांना आयुष्यात असं कधीच म्हणू नका की तुम्ही माझ्यासाठी काय कमवले. भविष्यात आता सगळेच आपण शिकून मोठे होणार आहे. आज ना उद्या सर्वांना संसार करायचाच असतो ना. जेव्हा आपल्याला मुलं होतील तेव्हा ते आपल्याला असं विचारतील की तुमच्या आई वडिलांनी नाही का की तुम्ही माझ्यासाठी काय केले, तेव्हा आपल्याला कळेल की आपण आपल्या आई वडिलांना काय बोलत असतो. आईबापाची जाणीव ही तेव्हाच होती. यशाच्या मार्गावरती नाही का खूप सारे पाटे नाही का, यश असं आपोआप नाही मिळत, मिळवण्यासाठी आणि कष्ट घ्यावेच लागतात. कष्ट केल्याशिवाय किंमत कळत नाही. त्यामुळे आयुष्यात कष्ट करायला कधी मागायला माग घेऊ नका. आता त्यांनी सांगितलं नाही का, सर म्हटले की तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात नाही का आता जर तुम्ही बारावीची एक्झाम दिली, काही दहावीची दिली, की त्याच्यात तुम्हाला काय अनुभव आले त्याच्याविषयी सांगा. तर मी आठवी ते दहावी कन्या शाळेत होते. आमच्या गावात सातवीपर्यंत शाळा आहे. सॉरी, आम्ही माझा परिचय करून दिला नाही. माझं नाव सोनाली भगत आहे. मी पुरंदरच्या पायथ्याशी आमचं छोटंसं गाव आहे चिवेवाडी, त्या गावात राहते. तर आमच्या गावात सातवीपर्यंत शाळा आहे. आठवीपासून आम्ही सगळेजण सास सासवडला येतो. तर मी कन्या शाळेत प्रवेश घेतला होता, त्यावेळी मला सय्यद सर शिकवायला होते. आज पण ते आता उपस्थित आहेत. त्यांचा स्वभाव खूप म्हणजे खूप छान आहे. तर दहावीपर्यंत मी कन्या शाळेत शिकले. दहावीला मला नव्वद पॉईंट वीस टक्के होते. काय झालं, आठवीला असताना माझे पप्पा एक्सपायर झाले आणि गावाकडे असताना कसं असतं ना, मला माझ्या आईचा खूप म्हणजे खूप म्हणजे खूप अभिमान वाटतो की असं वाटत नाही की तिच्यासारखं जगात दुसरं कोणी असतं. गावाकडे शक्यतो कसं असतं नाही का की पप्पा आले आणि भाऊ नाहीये मला, आम्ही तिघी जणी बहिणीच आहे. तर नाही का गावाकडे शक्यतो शाळा बंद करतात, पण माझ्या आईने असं काहीच केलं नाही, नाही का. तिने खूप मनापासून शिकवलं मला. मला खूप खूप म्हणजे खूप अभिमान वाटतो. आणि प्लस दहावीपर्यंतच नाही, अकरावीला ॲडमिशन घ्यायला पण खूप मदत केली. आणि आता मी बारावीची एक्झाम दिली, आताही मला नव्वद पॉईंट तेहतीस टक्के आले. मी असं म्हणत नाही की माझ्या यशात फक्त माझ्या एकटीचाच वाटा आहे. माझ्या शिक्षकांनी माझ म्हणजे खरंच मी पी डी ए वगैरे होते ना, खूप म्हणजे खूप भारी शिक्षक आहे. आईने पण खूप सपोर्ट केला. तिघी बहिणी असल्यामुळे आईला फक्त एकीकडेच लक्ष देता येत नाही ना, तर आईला मी पण समजून घेते. आणि हट्ट कधीच नाही करायचा बाळांनो. शेवटी नाही का आपले आई वडील जे काही करतात ते सगळं आपल्यासाठी करतात ना. आणि बापाची जाणीव तेव्हा होते एक वेळ नाही का. आणि कसं असतं, मुलाचं आईशी नातं घट्ट असतं आणि मुलीचं बापाशी, हे नेहमीच उलटं होतं नाही का. बापाच्या काळजाचा तुकडा असतो मुलगी, ते म्हणजे काचेचं भांडं, एकदा फुटलं की पुन्हा जोडता येत नाही. क्रॅश गेली की कोणतीच गोष्ट आपण जोडून हे करू शकत नाही.